खंडाळा येथे दोन गटात झालेल्या भांडणात चाकू हल्ला झाला. यात एकाचा मृत्यू झालाय तर दोघे गंभीर जखमी झाले. या घटनेने वैजापुरात तणाव निर्माण झालाय. शुक्रवारी दिवसभर उपजिल्हा रुग्णालयात मोठा जमाव जमा होऊन जोपर्यंत उर्वरित आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी आरोपींना अटक करण्याची पाच पथक रवाना केले असून लवकरच अटक केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास सहमती दर्शवली आहे. यानंतर शुक्रवारी सायंकाळी पोलिसांच्या पथकाने उर्वरित दोन आरोपींना अटक केली आहे.
बारा जून रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान खंडाळा तालुका वैजापूर या ठिकाणी हॉटेल रायगडच्या समोर अ, दोन समाजामध्ये व्हॉट्सॲपच्या स्टेटसवरून अ, भांडण झाले आणि त्या भांडणाचं रूपांतर अ, एका गटाने दुसऱ्या गटाच्या अ, मुलांना चाकूने भोसकले. त्यामुळे दुर्दैवाने एका व्यक्तीचा अंत झाला. त्या दिवशी रात्रीच अ, पोलीस ही घटना कळाल्याबरोबर अ, त्या ठिकाणी पोहोचले आणि एक आरोपी तिथेच घटनास्थळावरून ताब्यात घेतला आणि रात्रीच्या दरम्यान बारा तारखेच्या रात्रीच आम्ही जवळपास पाच आरोपी अटक केले होते. अ, काल सायंकाळी पुन्हा उरलेले दोन आरोपी जे आहेत ते तेरा तारखेच्या रात्रीला आम्ही अटक केले. त्यामुळे या घटनेमध्ये जेवढे सातीच्या साती आरोपी जे आहेत ते अटक जाणे करण्यात आलेले आहेत.